सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आठ मतदान केंद्रावर पाच हजार चारशे एकतीस मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी येत्या सत्तावीस एप्रिल रोजी सकाळी आठ ते सायंकाळी पाच या वेळेत विविध अठरा मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यासाठी विविध मतदारसंघातून पाच हजार तीनशे एकतीस मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदारांच्या सोयीसाठी सोलापूर शहरातील उत्तर सोलापूर तालुक्यातील ग्रामीण भागात दोन मतदान केंद्र तर दक्षिण सोलापूर तालुक्यातील ग्रामीण भागात पाच ठिकाणी मतदान केंद्र उभारण्यात आल्याची माहिती निवडणूक निर्णयाधिकारी किरण गायकवाड यांनी दिली. बाजार समितीच्या एकूण अठरा जागांपैकी विकास कार्यकारी सोसायटी मतदारसंघातील अकरा जागांकरता तब्बल एक हजार साठ मतदार आपला हक्क बजावणार आहेत. तर ग्रामपंचायतीच्या चार जागांसाठी अकराशे शहात्तर मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तर व्यापारी मतदारसंघातून दोन जागांसाठी बाराशे शहात्तर मतदार आपला हक्क बजावतील. इकडे हमाल तोलार मतदारसंघातील एका जागेसाठी एक हजार चौऱ्याऐंशी मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यासाठी जिल्हा उपनिबंधक तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर किरण गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक प्रक्रियेची तयारी पूर्ण झाली आहे.